नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जो आपण एक आठ महिन्यापूर्वी जो केशर आंबा रिबॅगिंग केला होता, मोठ्या बॅगला आपण एकवीस एकवीस बॅगला जो रिबॅगिंग केला होता तो आता देण्यायोग्य झालेला आहे. तर ते अपडेट पण आपल्याला एक ह्या व्हिडिओतून ती मिळणार आहे, त्यासाठी आपण व्हिडिओ बनवतो आहे. तसेच आज आपण पंढरपूरसाठी त्यातला चाळीस आंबा जो आहे तो लोडिंग करत आहोत, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पुढं पाहणार आहोत. तर तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला ह्या चॅनलमधून किंवा ह्या चॅनलवर आपल्याला आपल्या जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात मलकापूर या गावी जी आपली नर्सरी आहे त्या नर्सरीच्या सर्व अपडेट आपल्याला ह्या चॅनलवर पाहायला मिळतात. आणि आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातली शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर या गावी नर्सरी आहे. महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. कारण आपली नर्सरी ही पस्तीस ते चाळीस एकरामध्ये आणि चाळीस बेचाळीस वर्ष झालं कार्यरत असलेली अशी ही नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीचं रजिस्ट्रेशन आहे मित्रांनो. आणि तुम्हाला माहीतच आहे, जे आता डेली आपले व्ह्युअर आहेत ते डेली आपल्या चॅनलवर बघत असतात की आपले विविध प्रकारचे आपल्याकडं प्लांट्स म्हणजे जवळजवळ पंधराशेहून अधिक प्रकारचे जे प्लांट्स आहेत ते सर्व आपल्या नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत. आणि आपण ऑल महाराष्ट्रामध्ये रोपंही घरपोच देतो आहे. शासन मान्यता नर्सरी आहे. रोपांबरोबरच आपण घरपोच सेवा असेल किंवा त्यानंतर फ्रीमध्ये सल्ला व मार्गदर्शन असेल, हे सर्व आपल्याला या ह्या आपल्या नर्सरीकडून सेवा मिळत आहे आणि आपलासुद्धा त्याला चांगला प्रतिसाद आहे. त्याबद्दल सर्वप्रथम आपले आभार. आणि मित्रांनो, आता आपण आज जे लोडिंग करतोय तर त्यामध्ये कोनोकार्पसचा तर आपण शॉर्ट व्हिडिओ पाहिला असेल, सजीव कंपाऊंड, त्यालासुद्धा तुमचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आता सुरुवातीच्या अर्ध्या तासामध्येच दोन हजार प्लस लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आणि चांगला प्रतिसाद असाच देत राहावा ही विनंती. तर मित्रांनो, आता बघू शकतोय आपण जे पंढरपूरसाठी जे लोडिंग करतोय एकवीस एकवीस म्हणजे साठ किलोच्या बॅगमधला आंबा आहे आणि तो आपण आता लोडिंग करत आहोत. आणि आता इथं बघू शकतोय आपल्या नर्सरीचे सिनियर सेल्समन झाडगे अण्णा आहेत, तसेच आपल्या नर्सरीचे मॅनेजर इथं राजू भोसलेसुद्धा आलेले आहेत. तर आता जमलंच वेळेअभावी आपण त्यांच्याशी जास्त बोलणार नाही आहे, पण आता आपण आता हे सगळं जे लाईव्ह आहे ते पाहत आहोत की कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घेतली जातात आणि सिलेक्टेड रोपं घेऊन व्यवस्थित ती वाहतूक केली जातात आणि रोपं गाडीमध्ये भरून शेतकऱ्यांपर्यंत पोचवली जातात. तर बघू शकतोय अशा पद्धतीनं आता इथं आमचे साबळे अण्णा आहेत. तर रोप बघू शकतोय, रोपाची उंची म्हणली तर दहा फूट प्लस उंची आहे कमीत कमी आठ ते दहा फूट उंची आहे आणि अशा पद्धतीनं हे नियोजन चाललेलं आहे. तर मित्रांनो बघू शकतोय कशी मधली आदली जी झाडं असतात सिलेक्टेड त्या पद्धतीनं घेतली जातात. आता शेतकरी सकाळी येऊन आपल्या नर्सरीला व्हिजिट करून गेलेले आहेत आणि बुकिंग करून गेल्यानंतर आज आता दुपारनंतर आपण हे नियोजन घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणे आत्ता ट्रान्सपोर्ट आणि सात ट्रान्सपोर्टची आपल्याकडं आड अडुसष्ट चोवीस ही गाडी आलेली आहे भरण्यासाठी. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आहे मित्रांनो. तर बघू शकतो मित्रांनो की कशा पद्धतीनं हे नियोजन चालू आहे. आता केशर आंबा म्हटलं तर आपल्याकडं एक ते दीड फुटापासून ते अशा आपल्याकडं तयार दीडशे किलोच्या बॅगपर्यंत, म्हणजे एक किलोपासून दीडशे किलोपर्यंतच्या बॅगची आपल्याला सर्व झाडं आपल्याकडं उपलब्ध असतात. तसंच केशरबरोबर आपल्याकडं इतर व्हरायटीचे सुद्धा प्लांट्स आहेत. त्यामध्ये केशर सोडून हापूस, तोतापुरी, दशरी, लंगडा, बारमाशी इत्यादी विविध जातींचे प्लांट्स किंवा आंब्याची झाडं आपल्याकडं आहेत. तसंच पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी किंवा एक्झॉटिकमधले स्टार फ्रूट, लिची, आवाकॅडो अशी एक ना अनेक प्रकारची जवळजवळ हजार प्रकारची म्हणजेच पंधराशेहून अधिक प्रकारची आपल्याकडं ही झाडं उपलब्ध आहेत मित्रांनो. आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांबरोबर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण ह्या व्हिडिओसारखेच आपण नवनवीन चांगले व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. लाईव्ह व्हिडिओ असतात, कोणत्याही प्रकारचं एडिटिंग नाही, काय नाही, जे आहे चालू काम ते आपल्याला दाखवलं जातं. आणि मित्रांनो जर आपल्याला कोणत्याही प्रकारची प्लांटेशन करायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट करा. नर्सरीवर येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. बुकिंगनंतर चार ते आठ दिवसामध्ये, जास्तीत जास्त दहा ते बारा दिवसामध्ये आपल्याला रोपंही घरपोच येतात. ऑल महाराष्ट्र सर्व्हिस आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या एक चार पाच कमेंट आलेल्या वेगवेगळ्या तालुक्या जिल्ह्यातून, सर ह्या भागात रोपं मिळतात का? तर मित्रांनो सांगताना आनंद होतोय की ऑल महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आपले कस्टमर आहेत. महा सात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये एक ना एक तरी कस्टमर आपले झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपलं हे मोठ्या लेवलवर जे काम चालतं आहे, नर्सरी मोठी आहे, तर आपण एक वेळ अवश्य या ही विनंती. आणि मित्रांनो बघू शकतो आपण की आता अपडेट म्हटलं तर बघू शकतो की आपण जो आठ महिन्यापूर्वी आंबा रिबॅक केला होता तर त्या झाडांची आत्ता जी क्वालिटी आहे ती अशा पद्धतीनं रोपं आता सुराळा लागलेली आहेत. अजून आपल्याकडं दोन महिने अवकाश आहे. आता शेतकरी आल्यानंतर त्यांना हा आंबा आवडल्यानंतर आपण दिलेला आहे. ॲक्च्युली हा आपण जूनसाठी आंबा तयार केलेला आहे, पण शेतकऱ्यांना ज्यावेळेस क्वालिटी आवडलेली आहे, कारण आत्तासुद्धा दोन महिन्यापूर्वीच चांगला हा आंबा झालेला आहे आणि रोपं सेट आहेत, त्यामुळं द्यायला काय हरकत नाही. तर अशा पद्धतीनं हे द्यायचं आज नियोजन चालू आहे. तर बघू शकतो आपण थोडंसं आपण आता गाडीमध्ये थप्पी वगैरे कशी लावली आहे हे बघूया मित्रांनो.
तर मित्रांनो बघू शकतोय अशा पद्धतीनं कोनोकार्पस लोडिंग झालेलं आहे. त्यानंतर आता ही एकवीस एकवीस म्हणजे साठ किलोच्या बॅगमधली केशर आंब्याची पण झाडं काय आपण याच्यामध्ये टाकलेली आहेत आणि अशा पद्धतीनं थप्पी लावून ही नियोजन केलेलं आहे. आता मित्रांनो थोडंसं आपण टॉपला इथं आलेलो आहे, तर नर्सरी व्ह्यू बघूया आपण. अशा पद्धतीनं आपली नर्सरी व्ह्यू आहे. हे पॉलीहाऊस आहे, तर बघू शकतो आपण हा पूर्ण एकवीस एकवीस केशर आंब्याचा प्लॉट आहे. आता यापूर्वी आपण हापूस आंब्याच्या प्लॉटवर होतो, पण तिथं दोनच झाडं होती, त्यामुळे त्याचा काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे. पण बघू शकतो अशा पद्धतीनं हजारो प्रकाराबरोबरच क्वांटिटी हजाराच्या पटीत झाडं आपल्याकडे अवेलेबल असतात. तर अशा पद्धतीनं दिसत असेल, थोडंफार लक्षात येईल. त्यानंतर आता आपल्याकडे जो जो हे आहे नारळ आहे तो इकडं आपण भरलेला आहे. Green dwarf, Malaysian green dwarf ह्याचासुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ बघितलेले आहेत. तर मित्रांनो हे असं मोठ्या लेवलवर आपल्या नर्सरीचं काम चालतं आहे. सामान्य शेतकऱ्यांपासून हर एक प्रकारचे आपल्याकडं अधिकारी असतील, राजकारणी लोक असतील, सर्व आपले बऱ्यापैकी क्लायंट्स आहेत. आणि मित्रांनो आता बघू शकतो आपण की कशा पद्धतीनं हे नारळाची रोपं सेट झालेली आहेत आणि जवळजवळ ही साठ हजार रोपं आपली तयार आहेत मित्रांनो. तर चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल Mr Akshay Todkar आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं तर आपलं प्रोत्साहन वाढतं आहे, अजून चांगली माहिती द्यायला मदत होते. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.